आज खरं तर आपण एका नाजूक विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे अनैतिक संबंध. लग्नानंतरही अनेकांचे अनैतिक संबंध का होतात यावर आज आपण चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. काहींना या गोष्टीचा राग येईल, काहींना पटेलही, पण कुणीही वैयक्तिकरित्या या गोष्टी घेऊ नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं motivational माझ्या Thoughts या चॅनलवरती. आज आपण एक अतिशय संवेदनशील पण तितकाच महत्त्वाचा विषय मांडणार आहोत. लग्न झालेले बहुतांश विवाहबाह्य संबंध का ठेवतात? म्हणजे आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर लग्न झालेले हे लफडे करतात हे ऐकायला थोडं वेगळं वाटू शकतं, पण या विषयाकडे केवळ आरोपाच्या दृष्टीने न पाहता समजून घेणं देखील तितकंच आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण हे असतंच, काही भावना असतात आणि त्यालाच आपण आज उलगडणार आहोत. कुठल्याही स्त्री शक्तीला किंवा कुठल्याही व्यक्तीला अपमानित करणे किंवा त्याला डावलणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. काही पुरुष देखील तसे असतात, काही स्त्रियाही तशा असतात, पण आजचा आपला व्हिडिओचा मुद्दा फक्त स्त्रियांबद्दल किंवा दोघांबद्दलही आहे. प्रत्येक स्त्री एकसारखी नसते. ज्या चांगल्या आहेत, ज्या बिचाऱ्या खूप कष्टाने संसार चालवत आहेत, त्यांना अगदीच मी मानाचा मुजरा करते. पण समाजामध्ये वाढत चाललेले प्रमाण यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे कोणत्या तरी स्त्रीला मनाला लावून घेणं अगदी चुकीचं ठरेल, नाहीतर काही स्त्रियांना रागही येईल आणि एक स्त्री असून स्त्रीबद्दल असं का बोलते हे देखील वाटेल. तर हा व्हिडिओ समजून घेण्याचा प्रयत्न करा. एक एज्युकेशन म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. ही विनंती तुम्हाला आधी सर्वात प्रथम मी करते. लग्न झालेल्या स्त्रिया बऱ्याचदा विवाहबाह्य संबंध का ठेवतात त्याचे अनेक कारणं देखील आहेत. आपण एक एक बघणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे स्त्रियांकडे केलेलं भावनिक दुर्लक्ष. अनेक स्त्रिया त्यांच्या पतीकडून अपेक्षित प्रेम, सहवास आणि भावनिक आधार न मिळाल्यामुळे आतून तुटायला लागतात. अशा वेळी कुणीतरी दुसऱ्या व्यक्तीला आपलं मनमोकळं करण्यासाठी शोधतात आणि त्यात मदत केली आहे सोशल मीडियाने, म्हणजेच फेसबुक, इंस्टाग्राम. यावर सहज आपल्याला एक नवीन फ्रेंड मिळतो. मग आपले दुःख त्या व्यक्तीबरोबर शेअर करणे, त्यातल्या त्यात समोरचा व्यक्ती देखील त्यांचं ऐकतो, समजून घेतो, वेळ देतो आणि तिथेच सुरुवात होते नात्याच्या मर्यादा ओलांडण्याची आणि अनैतिक संबंधांची. नंबर दोन, एकटेपणाची भावना. लग्न झालेलं असलं तरीही काही नात्यांमध्ये संवादाचा अभाव असतो. म्हणजेच पती पत्नी एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलतच नाही. मग त्यांची कारणं काहीही असू शकतात. किंवा पती सतत व्यस्त असतो, नात्यात थंडपणा असणे आणि मग त्या एकटेपणातून कुणा दुसऱ्याकडे ओढ निर्माण होते. मनासारखा व्यक्ती भेटला की मग संसारापासून मन उडत जातं.
अनैतिक संबंधांकडे आकर्षण वाढतं. शारीरिक असमाधान. सगळं काही सुरळीत असलं तरी शारीरिक गरजांकडे दुर्लक्ष झालं तर त्याचा परिणाम देखील नात्यांवर होतो. काही स्त्रिया या असमाधानातून बाहेर कुठेतरी समाधान शोधतात आणि सत्यता आहे, मान्य आहे की चुकीचं आहे, तरी पण काही स्त्रिया त्या दिशेने जातात. सततचं भांडण आणि मानसिक त्रास. जर नात्यात सतत टोमणे, अपमान किंवा भांडण होत असेल तर त्या नात्याला शांतता राहता येत शांत राहत नाही. अशा वेळी मन कुठेतरी आधार शोधतं. सोशल मीडियामुळे वाढलेली ओळख हे देखील एक महत्त्वाचं कारण ठरू शकतं. आजच्या डिजिटल युगामध्ये जुने मित्र, ओळखी सहज सापडतात आणि सोपं होतं इंस्टाग्राम, फेसबुकमुळे. मग या ओळखी हळूहळू मैत्रीत आणि मग त्या मैत्रीचं रूपांतर जळकळीत जळजळीत होतं आणि केव्हा ते प्रेम एकमेकांच्या प्रेमात पडतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. बदललेली मानसिकता देखील याला कारणीभूत ठरू शकते. आजच्या काळातील स्त्रिया ह्या आत्मनिर्भर आहेत. त्या फक्त समाजासाठी नातं ओढत नाहीत, त्यांना स्वतःचं आयुष्य देखील जगायचं असतं, आपलं मन जपायचं असतं. साध्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे आधीच्या काळी स्त्रियांवर बंधनं होती, त्यांना स्वतंत्र नव्हतंच, त्यामुळे कदाचित समाजात या गोष्टी कमी घडत होत्या. आज स्वातंत्र्य मिळाल्यामुळे जो तो त्याच्या त्याच्या मनाने जगू शकतो. स्वातंत्र्य मिळणं चुकीचं अजिबात नाही, फक्त त्याचा गैरवापर करणं हे चुकीचं आहे आणि तोच अलीकडे होताना दिसतोय. नात्यांचे किंवा नव्याचे नवे रंग. लग्नाच्या सुरुवातीच्या काही दिवसानंतर जेव्हा सगळं रोजचं होतं तेव्हा काही नाती फिकट पडतात आणि मग कुठेतरी नवीनपणा वाटणारी ओळख आकर्षित करते. त्यातूनच या गोष्टींची सुरुवात होते. म्हणजे थोडक्यात त्यांना रोजचं जगणं, तीच व्यक्ती, तेच सगळं बोरिंग देखील वाटायला लागतं. अशा विचाराचे देखील अनेक स्त्रिया आणि पुरुषही असतात. बदला घेण्याची भावना देखील मनामध्ये असू शकते. जर पतीने विश्वासघात केला असेल, त्याने बाहेर कुठेतरी अफेअर केलं असेल तर काही स्त्रिया त्याचं उत्तरही तसंच देतात. हे योग्य की अयोग्य हा मुद्दा वेगळाच आहे खरं तर, पण ही भावना नाकारता येत नाही. बऱ्याचदा चुकीचं आकर्षण, कधी कधी फक्त क्षणिक आकर्षण, कौतुकाची भूक किंवा नवीनपणाचा मोह यामुळे देखील अनेक स्त्रिया चुकीच्या वाटेवर जातात आणि तिथेच आयुष्य बर्बाद करतात. एक चांगलं नातं फक्त लग्न करून होत नाही, त्यासाठी वेळ, समजूतदारपणा, संवाद आणि प्रेम देखील लागतं. एकमेकांची किंमत करावी लागते. फक्त स्त्रियांनी किंवा पुरुषांनी नाही, तर हे दोघांनाही एकमेकांना समजून घ्यावं लागेल.
बऱ्याचदा विभक्त कुटुंब पद्धती देखील आजकाल खूप प्रसिद्ध आहे. विभक्त कुटुंब पद्धती चुकीची नाही. आज काही कारणांमुळे किंवा नोकरीमुळे कुटुंबांना विभक्त राहावंच लागतं किंवा काही ठिकाणी मतं पटत नसतील तरी देखील ते विभक्त राहावं राहणं लागतं. आणि याच विभक्तपणामुळे सध्या अनैतिक संबंध देखील वाढलेले आहेत. कारण स्त्रियांवर कोणाचा दबाव राहिलेला नाही. पती असेल तर तो दिवसभर बाहेर कामासाठी जातो. काही मुलं लहान असतात तर काहींची मुलींची नुकतीच लग्न झालेले असतात, तर काहींची शिक्षणासाठी बाहेर असतात, म्हणून त्यांना खूप मोठा असा स्पेस वेळ मिळतो. मग त्यातून काही बिचाऱ्या कष्टाळू स्त्रिया या फावल्या वेळाचा सदुपयोग करतात, चांगलं सत्कर्म करतात आणि काही मात्र इंस्टाग्राम फेसबुकवर ओळखी वाढवतात आणि त्यातूनच होते अनैतिक संबंधांची सुरुवात. हे देखील कुठेतरी चुकीचं आहे. आता हे ऐकून काही लोक लगेच वाईट कमेंट करून मोकळे देखील होतील, पण खरं विचार करायचा ना तर ह्या गोष्टींमागे काहीतरी कारण असतात. कोणीही उगाच नाही नात्याची मर्यादा ओलांडत, हे मी देखील एक जाणू शकते. मी या गोष्टींना पाठिंबा देत नाही. ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या आहेत, पण त्याला केवळ एकाच व्यक्तीला जबाबदार न ठरवता जी परिस्थिती ओढावते ती समोरची व्यक्ती देखील जबाबदार असू शकते काही ठिकाणी. नाहीतर मग सगळं काही सुरळीत असून देखील बाहेर अनैतिक संबंध ठेवणे हा कोणाकोणाचा गुणधर्मच असू शकतो. पती पत्नीने जर खऱ्या अर्थाने एकमेकांना समजून घेतलं किंवा वर सांगितलेल्या गोष्टी नोटीस करून त्यावर अंमल केला तर कदाचित अनैतिक संबंधांचे प्रमाण देखील कमी होऊ शकतं. तसेच स्त्रियांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे की अनैतिक संबंधांचा शेवट हा कधीही वाईटच असतो. विचार करा, त्याच्यासोबत तुमचे संबंध आहेत, त्यांनी कदाचित तुमच्यासारख्या कितीतरी मुलींना फिरवलं असेल, फसवलं असेल, लग्नाची बायको सोडली असेल. मग तो जर त्यांचा होऊ शकला नाही तर तुमचा कसा होऊ शकेल? एवढा अंधविश्वास तुम्ही त्यावर कसा काय ठेवू शकता? आजपर्यंत त्याने अनेकांना गंडवलं असेल आणि आता पुढचा नंबर तुमचा आहे, हे ध्यानात असू द्या. ज्या व्यक्तीसोबत तुम्ही सात फेरे घेऊन सुखी संसाराची स्वप्न रंगवलेली आहेत तोच व्यक्ती तुमचा संसार हा पुढे नेऊ शकतो. त्यामुळे त्या व्यक्तीसोबत एकनिष्ठ राहा आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून संसाराचा गाडा ओढण्यास त्याचे भागीदार व्हा. मी म्हणत नाही की तुमचा लाईफ पार्टनर कसाही असला तरी तुम्ही त्याच्यासोबत संसार करायचा कराच, पण तात्पर्य एवढे, जोपर्यंत आपल्याला ॲडजस्ट करता येतं तोपर्यंत नक्कीच करा. जेव्हा डोक्यावरून पाणी जायला लागतं त्यावेळेस मात्र आपल्या आत्मसन्मानासाठी त्याला एकतर स्पष्ट व्हा किंवा वेगळं राहण्याचा निर्णय योग्य घ्या. पण सगळं व्यवस्थित असताना अनैतिक संबंधातून पडून आयुष्याची आणि संसाराची राखरांगोळी अजिबात कोणीही करून घेऊ नका. याबद्दल तुमचं मत काय आहे ते मला नक्की कळवा आणि अशाच नवीन वेगवेगळ्या विचारांसोबत आपण नेहमीच भेटतो. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीनच अशा विचारांसोबत. धन्यवाद.